राज्यातील राजकारण पुन्हा एकदा चिघळलं आहे. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वादाचा गुन्हेगारी अंगाने रात्रभर थरार सुरू राहिला. विधानभवनाच्या लॉबीमध्ये दोन्ही नेत्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार झटापट झाली. जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केला आहे की पडळकर यांच्या गुंडांनी आमच्या कार्यकर्त्यांवर विधानभवनात हल्ला केला आणि उलट पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यालाच ताब्यात घेतलं. नितीन देशमुख नावाच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी उचलताच आव्हाड यांनी रात्रभर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या दिला. पोलीस वाहनासमोर बसून आंदोलन करत असल्याचा व्हिडिओ स्वतः आव्हाड यांनी एक्स ट्विटरवर पोस्ट केला आहे. आव्हाड म्हणतात, प्रशासन इतकं सत्ताधाऱ्यांच्या अधीन गेलंय हे मी कधी पाहिलं नव्हतं. आत्मसन्मान नावाची गोष्टच उरलेली नाही. या पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी विधानभवन परिसरात जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हणत टोला लगावला होता. त्यानंतर वाद विकोपाला गेला. आता समर्थकांमध्ये थेट धक्काबुक्की आणि पोलीस कारवाईमुळे वातावरण अजूनच तापलंय.
काय लावलंय? मार खायचं हे नाही आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला.
आणि परत बाकीचे होते ते पळून गेले.
तुम्ही रिव्हर्स घेतला गाडी चढवा. तुमची गाडी हळू देणार नाही मी.
व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना, तुम्ही एकाला घेऊन जाताय.
पाच पाच जण मारतात.
पाच पाच जण मारून पण
ते गेले तंबाखू, तुमचा इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो, ते चालतं तुम्हाला? पहिले त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड केला चव्हाणला. तंबाखू खायला देता गुन्हेगारांना. तुमचा सचिव मला सांगतो सोडतो मी. त्यांनी मार खाल्लाय, त्याला मारताना व्हिडिओ तुमच्याकडे आहे आणि तुम्ही त्याला घेऊन चालला. पाच लोक मारायला मला पाच लोक दिसताय, एकाला घेऊन जाता. बोला तुमच्या भुजबळ साहेबांना खाली. गेले समजतं काय आम्हाला?
अहो सांगायचं ना पहिलेच.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.